पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलवर मी आदित्य आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजचा कार्यक्रम तसा खासच आहे आणि याला कारणच असं आहे की आपल्याला आज लाभलेले कृषी मित्र श्री गुरुनाथ दत्तात्रय सांबरे, शाश्वत शेतीच्या आजच्या काळामध्ये ज्यांनी केवळ परंपरागत शेतीवरतीच भर न ठेवता त्यांनी नाविन्याची कास धरली, ज्यांनी आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग केले आणि त्या प्रयोगांच्या माध्यमातून त्यांनी आपल्या शेतीचा आणि आपल्या मित्रमंडळींचा त्यांनी उत्कर्ष साधलेला आहे. असे हे गुरुनाथजी दत्तात्रय सांबरे आज आपल्याला आपल्या इंटरव्ह्यूमध्ये लाभलेले आहेत. मित्रांनो, आज आपल्याला ते मार्गदर्शन करणार आहेत. हे शेतकरी होण्यापूर्वी एक यशस्वी शिक्षक होते हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला काय वाटेल? त्यांनी आपले शिक्षकी पेशाचा त्यांनी राजीनामा दिला आणि ते पूर्ण वेळ त्यांनी लेखणी खाली ठेवली आणि नांगर हातात धरला. असे गुरुनाथ दत्तात्रय सांबरे. या गुरुनाथजींना जिल्हा परिषदेचा 2012चा पुरस्कार मिळालेला आहे, RCFचा 2019चा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, 2021 सालचा महाराष्ट्र शासन वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सुद्धा यांना प्राप्त झालेला आहे. आणि तुम्हाला सांगायला मला खरोखर आनंद वाटतोय आणि आम्ही सगळे अचंबित झालेलो आहोत की 2023-24 या वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यात भात पिकाच्या लागवडीमध्ये त्यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. गुरुनाथजी, आपल्या आजच्या कार्यक्रमात मी सहर्ष स्वागत करतो. एक यशस्वी शिक्षक ते एक यशस्वी शेतकरी हा आपण प्रवास नेमका कसा साध्य केलात?
मी जेव्हा शेती करायला सुरुवात केली तेव्हा फिरायला सुरुवात केली. म्हणजे अनेक विद्यापीठं असतील, त्यानंतर आपल्या राज्यामध्ये असणारे चांगले नावाजलेले शेतकरी असतील, त्या शेतकऱ्यांना जाऊन भेटणं, विद्यापीठामध्ये जाऊन त्याचं ज्ञान घेणं आणि हे सगळं करत असताना माझं थोडंसं मी एक मनामध्ये विचार केला की नाही, आपण पूर्ण वेळ शेतीमध्ये उतरायचं आणि शिक्षकी पेशाला रामराम ठोकायचा.
अच्छा
आणि मग त्यासाठी शेतकऱ्यांना ज्ञान मिळवून देण्यासाठी, त्यांना माहिती मिळवून देण्यासाठी मी खूप भटकंती केली आणि तिथून मग शेतकऱ्यांना मार्गदर्शन करायला सुरुवात केली.
अच्छा,
मग हे मार्गदर्शन करता करता काय केलं पाहिजे आपण, आपली एक म्हणे मराठीमध्ये, आधी केले पाहिजे आणि मग लोकांना सांगितलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा आपण केलं आणि मग लोकांना सांगितलं, असे प्रयोग करायला सुरुवात केली.
रामदास स्वामींचाच आहे हा ही ओळ.
तर हे प्रयोग करता करता मग काय करायचं, तर पहिल्यांदा माझ्या डोक्यामध्ये की आल्याचं पीक अतिशय दर्जेदार पीक आहे की चांगला पैसा ते मिळवून दिला जातो.
बरोबर.
त्याच्यामध्ये आपण सातारा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, औरंगाबाद या ठिकाणी आल्याचं पीक घेतलं जातं. मग आपणही त्याचा प्रयोग करून पाहायला पाहिजे. म्हणून मी माझ्या शेतामध्ये आल्याचं पीक घेतलं.
अच्छा
हां, साताराचे माझे मित्र आहेत, त्यांच्याकडनं बियाणं मागवलं आणि आल्याची लागवड केली. आल्याची लागवड केल्यानंतर पूर्णतः ते सेंद्रिय पद्धतीने केलं. त्यामध्ये कुठल्या प्रकारचा रासायनिक खतांचा वापर केला नव्हता.
अच्छा,
त्याला ड्रीप वापरलं, म्हणजे पाण्याची सोय करताना ड्रीपमधून दिलं.
तर एवढं चांगलं आलं आलं आणि त्या आल्याची चवसुद्धा अतिशय उत्तम होते. जसं पोईगावच्या भेंडीला जी चव आहे तशीच मला वाटतं हा सगळा पोईच्या मातीचा गुणधर्म, आमच्या गावच्या मातीचा तो गुणधर्म आहे.
मातीतला, मातीला गुणधर्म आहे.
त्यामुळे आमच्या गावामध्ये सुद्धा फार विविधता आहे त्याची. तर त्याची चवसुद्धा वेगळी होती.
अच्छा
आणि त्या आल्याचे मी जे होम ज्याला म्हणतो की थेट शेतकरी ते ग्राहक अशा प्रकारची विक्री केली आणि चांगला मार्जिन मला त्या काळामध्ये मिळाला.
अच्छा, हां.
म्हणजे मी आल्याच्या शेतीमध्ये यशस्वी झालो. म्हणजे एक मनामध्ये की आल्याचं पीक आपल्या कोकणामध्ये येऊ शकतं.
आता आपण मार्जिनचा उल्लेख केला. कुठल्याही शेतकऱ्याला पुरस्कारापेक्षा खरं त्याची आपुलकी ही त्याला मिळणाऱ्या भावातच असते आणि ते मार्जिन आपण मिळून आपल्या गावातल्या लोकांना दिलेलं आहे.
आता हे सगळं मार्जिन मिळवत असताना शेतकऱ्यांसुद्धा काय केलं पाहिजे की आपला उत्पादन खर्च जो आहे हा उत्पादन खर्च आपण किती करतोय, आपल्याला उत्पादन किती मिळालं पाहिजे.
हां, योग्य दिशेने आपण खर्च करतोय की नाही.
म्हणजे उत्पादन खर्च करताना उत्पादन खर्च हा कमी केला पाहिजे. कमी उत्पादन खर्चामध्ये आपलं पीक कसं काढता येईल आपल्याला, त्यासाठी नवनवीन असणारे यांत्रिकीकरण आहे किंवा नवीन काही ज्या शेती संदर्भामध्ये सिंचनाच्या पद्धती असतील.
बरोबर. सिंचनाच्या पद्धती असतील.
आता उदाहरणार्थ ड्रीप इरिगेशन आहे, त्यानंतर आपलं फार गवत येतं शेतामध्ये, मग त्यासाठी मल्चिंग पेपर आहे, याचा वापर केला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपला खर्च कमी होईल.
बरोबर.
आणि त्यानंतर प्रामुख्याने मेन मुख्य म्हणजे की आपण उत्पादन वाढवण्याच्या भानगडीमध्ये काय करून जातो की जास्त उत्पादन निघायला पाहिजे, त्यामध्ये आपण उत्पादन खर्च वाढवून बसतो.
हां,
आणि ते उत्पादन खर्च वाढून मग वाढल्यानंतर आपण म्हणतो की आपल्याला अपयश आलं किंवा आपल्याला उत्पन्न कमी मिळालं.
बरोबर बरोबर
मूळ काय आहे तर माती परीक्षण केलं पाहिजे. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला त्या पिकाला कोणतं खत केव्हा दिलं पाहिजे, कोणते सूक्ष्म अन्नद्रव्य आपण दिले पाहिजेत, याचं सगळं आपल्याकडे अभ्यास हवा.
बरोबर. अभ्यास हवा, बरोबर.
आणि तो अभ्यास केल्यानंतरच आपल्याला योग्य वेळी योग्य ते खत व्यवस्थापन त्याला करता आलं पाहिजे, पाणी व्यवस्थापन आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणजे उत्पादन खर्च कमी केला की आपोआपच आपल्या उत्पन्नामध्ये वाढ होत असते.
वाढ होते. गुरुनाथजी, आपण भगीरथ प्रयत्न करून आपल्या गावात अखेरीस पाणी आणलेच आणि पाणी जेव्हा तुम्हाला मिळालं त्यानंतर आपल्या पोई या गावामध्ये नवनवीन प्रयोगांची जणू एक मालिकाच सुरू झाली. आता प्रयोग म्हटलं की आपल्याला यश मिळणार आणि यशाचा भाऊ म्हणजे अपयश हा त्याला जोडलेला असतोच. यश आणि अपयश ही जोडीच असते. तर आपल्या सुद्धा जीवनामध्ये असे आपल्याला पाणी आल्यानंतर काही यश मिळालं असेल, काही अपयश मिळालं असेल, तर त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा.
2001ला मी गावामध्ये पाणी आणलं, म्हणजे पोई गाव हे ओलिताखाली आणलं.
बरोबर. हां,
ओलिताखाली आणल्यानंतर संपूर्ण गाव तसं याच्या अगोदर आमचा परंपरागत व्यवसाय की भात शेतीचा व्यवसाय, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा भाजीपाला व्यवसाय हा केला जात नव्हता किंवा भाजीपाल्याचं पिकं असतील ही रब्बी हंगामामध्ये किंवा उन्हाळी हंगामामध्ये घेतली जात नव्हती.
बरोबर.
जेव्हा गावामध्ये पाणी आलं किंवा ओलिताखाली आलं तेव्हा भाजीपाला पिकं लागवड कोणती करायची, काय करायची, यासाठी पहिल्याच वर्षामध्ये आम्ही काय केलं, थोडंसं विविध प्रकारची वेगवेगळी पिकं घेतली. मग त्यामध्ये ढोबळी मिरची असेल, भेंडी असेल, गवार असेल, दुधी भोपळा असेल, कारले असेल, नंतर कोथिंबीर असेल, अशी वेगवेगळी पिकं घेतली.
अच्छा.
परंतु पहिलं वर्ष जर आम्ही तसं पाहिलं तर जसं मूल अंगणवाडीमध्ये टाकलं जातं तोच प्रकार आमचा झाला.
हां, हां. बरोबर.
म्हणजे पहिलं वर्ष आमचं शिकण्यामध्ये गेलं. त्यामध्ये म्हणजे पहिलं वर्ष जसं आपण म्हटलं तर तसं आमचं अपयशी वर्ष गेलं.
अच्छा.
आणि त्या अपयशातून आम्हाला खूप काही शिकायला देखील मिळालं.
अरे वा.
त्याच काळामध्ये त्या वर्षी आम्ही भेंडीचं पीक लावलं होतं. त्याच्यामध्ये त्या भेंडीच्या पिकाविषयी आम्हाला चांगली माहिती झाली किंवा हे पीक कसं चांगलं येतं हे माहिती झाली.
बरोबर.
म्हणून 2002 पासून आम्ही भेंडीचं पीक गावामध्ये घ्यायला सुरुवात केली.
सुरुवात केली.
म्हणजे ह्या सगळ्या पिकातून आमच्या मातीमध्ये चांगल्या प्रकारचं येणारं पीक कोणतं, तर भेंडी हे पीक हे एक यशस्वी आमचं त्या ठिकाणी पीक ठरलेलं आहे. आणि भेंडीचं पीक असं यशस्वी ठरलं की प्रामुख्याने मार्केटमध्ये पोळीची भेंडी ही प्रसिद्ध आहे.
अच्छा. अरे वा.
कारण त्या भेंडीची चवच फार वेगळी आहे. त्या भेंडीला चव वेगळी असण्याचं कारण पण तसंच आहे. बारवी नदीचं शुद्ध पाणी, त्यानंतर असणारी आमच्या गावची जी माती आहे त्या मातीचा असणारा गुणधर्म, यामुळे एक वेगळंच चव या पोळीच्या भेंडीला आहे. आणि संपूर्ण मार्केटमध्ये जे APMC market असेल, वाशी मार्केट असेल, कल्याण मार्केटमध्ये पोळीची भेंडी म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध झाली.
बरोबर. प्रसिद्ध आहे. बरोबर.
पण आता भेंडीमध्ये आम्ही भेंडी व्यवसाय लागवड सुरू केली, त्यामध्ये एक्सपोर्टसुद्धा आम्ही सुरू केलेलं भेंडीचं.
अरे वा.
म्हणजे हे त्याच्यातून एक पुढचं यश आम्हाला त्यातून प्राप्त झालं. त्यानंतर डोक्यामध्ये आपण महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी येते, आपण पाहतो, हे ऐकलेलं आहे स्ट्रॉबेरी.
हो, बरोबर, बरोबर. खूप प्रसिद्ध आहे ती. हां.
मग स्ट्रॉबेरीसारखं पीक आपल्या कोकणामध्ये येऊ शकतं का, आपल्या गावामध्ये येऊ शकतं का? तर मी काय प्रयोग केला, माझी आंब्याची बागायत आहे.
हां.
तर आंब्याच्या बागायतीमध्ये सारखं काय एवढं ऊन नसतं, उष्णता नसते, मग त्याच्याखाली वाफे तयार केले आणि वाफे तयार करून त्याच्यावर स्ट्रॉबेरीची लागवड केली आणि स्ट्रॉबेरीचं पीकसुद्धा अतिशय चांगलं आलं.
अच्छा.
हे स्ट्रॉबेरीचं पीक पाहायला म्हणजे आपल्या कृषी विभागाचे बरेचसे अधिकारीसुद्धा येऊन गेले, त्यांनी पाहिले ते स्ट्रॉबेरी चाखलीसुद्धा.
काय म्हणताय? अरे वा.
म्हणजे एक चांगलं की कोकणामध्ये आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये स्ट्रॉबेरीचं पीक येऊ शकतं, याचंसुद्धा यश आपल्याला या ठिकाणी मिळालं. नंतर बघितलं की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे आता नगर असेल, इकडे कांद्याचं पीक घेतलं जातं, कांद्याची लागवड केली जाते.
हो, हो, हो. खरं आहे.
तर मी कांद्याचं पीकसुद्धा घेण्याचा प्रयत्न केला आणि चांगला यशस्वी कांदा आपल्या इथे काढला. त्यामध्ये सुद्धा एक असं आढळलं मला की आपण मार्केटमध्ये जो कांदा घेतो त्या कांद्यापेक्षा कोकणामध्ये असणारा जो कांदा आहे त्या कांद्याची चव फार वेगळी आहे, तिखट आणि गोडसुद्धा.
अच्छा. अच्छा.
आणि दुसरी एक गोष्ट अशी मला जाणवली की मार्केटमधला जो मालेगावचा येणारा वगैरे कांदा आहे हा लवकरात लवकर सडतो, परंतु आपल्याकडे घेतला जाणारा कांदा, मी जेव्हा घेतला कांदा तर मी 2 वर्ष माझ्या घरामध्ये तो कांदा होता, स्टोअर करून ठेवलेला उघड्यावर, तो अतिशय टिकाऊ होता.
हो, बरोबर. स्टोअर करून ठेवलेलं. बरं. बरं, बरं.
हे चांगलं. म्हणजे अलिबागचा सफेद कांदा जसा प्रसिद्ध आहे त्याच प्रकारचा आपल्याकडे मी तो लाल कांदा म्हणून जो आहे तो लाल कांदा घेतला.
हो.
त्यानंतर सफेद कांद्याचं पीक देखील मी आपल्या मातीमध्ये इथे घेतलेलं आहे.
अरे वा.
त्याचबरोबर बटाटा आहे, ह्या बटाट्याचं पीकसुद्धा आपल्या इथे घेऊन पाहिलं, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये येतो किंवा इंदोर बटाटा येतो, तर आपल्या इथे येतं का हे पीकसुद्धा घेऊन पाहिलं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या या ठाणे जिल्ह्यामध्ये बटाट्याचं पीक देखील त्या ठिकाणी येत असतं.
म्हणजे केवळ एकाच पिकावरती अवलंबून न राहता आपण पीक पद्धतीत आपण वैविध्य आणलेलं आहे आणि क्रॉप रोटेशन आपण केलेलं आहे.
बरोबर. एका जमिनीमध्ये सारखं सारखं एक पीक घेणं म्हणजे रोगाला बळी पडण्यासारखं होतं.
बरोबर.
तिथे म्हणजे सूत्रकृमी होत असते किंवा विविध रोगांचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत असतो.
हां. बरोबर. बरोबर.
म्हणजे पीक बदल करणं, रोटेशन पिकामध्ये असणं हे आवश्यक आहे. त्यामुळे त्याच माझं एक पद्धत आहे की त्याच जमिनीमध्ये पुढच्या वर्षी वेगळं पीक, सारखं सारखं एकच पीक जर आपण लावत गेलो तर ते पीक आपल्या शेतीमध्ये धोक्यात येत असतं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे या ठिकाणी मी आलं केलं, स्ट्रॉबेरी केली, कांदा घेतला, बटाटा घेतला, त्याच्यानंतर कलिंगडचं आहे, हे कलिंगडचं पीक देखील मी या ठिकाणी घेतलं आहे.
खरं आहे.
आणि विशेष म्हणजे कलिंगडचं पीक जे होतं हे पूर्णतः मी ऐकलं की फार सेन्सिटिव्ह असतं, मी ऐकलं तर.
हो, हो, हो.
परंतु मी जे कलिंगडचं पीक घेतलं त्याच्यामध्ये केवळ फक्त मी आपला पितांबरीचं गोमय आहे, ह्या जे की पूर्ण शेणापासून बनवलं जातं, तर ह्या गोमयचा वापर केला फक्त, कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत त्यासाठी मी वापरलं नाही.
अच्छा. पूर्णपणे कुजलेलं. हो.
आणि त्याच्यामध्ये मला एवढं, त्यासाठी मी मल्चिंग केलं होतं, ड्रिप केलं होतं, गादी वाफ्यावरती लागवड त्याची केलेली होती, 1 एकरमध्ये लागवड केली होती. तर सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत म्हणजे एक विशेष मला जाणवलं की मला कुठल्याही प्रकारचा एकही स्प्रे औषधांचा त्यावर घ्यावा लागला नाही.
अच्छा.
एक विशेष म्हणजे यातलं काय गमक आहे ते मला गोमयचं गमक आहे की दुसरं कशाचं आहे ते माहिती नाही, मला ते कळलं नाही, पण मला कुठल्याही प्रकारचा स्प्रे घ्यावा लागला नाही आणि 100% ज्याला नॅचरल सेंद्रिय हे कलिंगड माझं तयार झालं होतं.
अच्छा. सेंद्रिय पद्धतीचं. अरे वा वा, फार छान.
फक्त फरक एकच त्याच्यामध्ये राहिला की कलिंगड 7 ते 8 किलोचं होतं, ते 4 ते 5 किलोपर्यंत झालं.
अच्छा.
परंतु मे महिन्याच्या काळामध्ये सुद्धा माझं त्या ठिकाणी कलिंगडचं पीक या ठिकाणी आलं होतं.
हां, हां, हां. म्हणजे उत्पादन त्यावेळी पण चालू होतं.
हो, त्यावेळेस सुद्धा उत्पादन होतं चांगल्या प्रकारचं ते.
आपण सुरुवातीला म्हणालात की पूर्वी आपल्या गावात फक्त 4 महिनेच शेती व्हायची आणि बाकीचे महिने लोक बसून असायचे.
हो,
पण आपल्या वैविध्यामुळे, आपण केलेल्या श्रमामुळे आता 12 महिने आपल्या गावामध्ये आपण भाजीपाला घेत आहात.
बरोबर.
बरोबर.
आत्ता म्हणजे पोईगाव जे आहे बारमाही शेती करणारं गाव हे आता तालुक्यामध्ये आपल्या प्रसिद्ध झालेलं आहे.
आणि हे करता करता हां. अरे वा वा, मस्त. गुरुनाथजी, भेंडी या पिकावरती आपला एक प्रकारचा आता हातखंडा आलेला आहे. पण आपण आपल्याकडचं ज्ञान आणि आपल्याकडचं यशस्वीता आपण केवळ स्वतःपुरतीच न ठेवता आपण आपल्या गावातल्या शेतकऱ्यांना, आपल्या मित्रांना आपण एकत्र केलं आणि आपण आपल्या शेतकऱ्यांचा गट स्थापन केला आणि त्या गटाच्या माध्यमातून आपण निर्यातक्षम भेंडी आपण तयार केलेली आहे. आम्हाला जरा थोडं थोडक्यात सांगा की आपण या सर्व उपक्रमाची आपण नेमकी नियोजनाची पद्धत आपली कशी होती?
भेंडीचं पीक आम्ही हे घ्यायला लागलो, परंतु भेंडीचं पीक आम्ही बरेच दिवस लोकल मार्केटमध्ये दिलं. लोकल मार्केटमध्ये जात असताना की ते शेतकऱ्याने प्रत्यक्ष नेलं पाहिजे, तिथे विकलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये सगळं त्याचा वेळ जातो, खर्च वाढतो.
बरोबर बरोबर. हो, वाहतूक खर्च.
मग त्यापेक्षा वाहतूक खर्च हे सगळं हे वेळेची बचत, खर्चाची बचत व्हावी म्हणून मी पाहिलं की आपला माल निर्यात कसा करता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न गरजेचं होतं.
होय.
मग त्यासाठी आम्ही काय केलं पहिल्यांदा तर भेंडीची जी निर्यात किंवा कुठलाही आपला भाजीपाला जो निर्यात होतो हा पहिला प्रामुख्याने रेसिड्यू फ्री लागतो आहे.
अच्छा
म्हणजे तिथे केमिकलचे कुठलाही भाजीपाला हा आज परदेशामध्ये चालत नाही किंवा तिथली लोकं खात नाहीत. मग त्यासाठी आपल्याला रेसिड्यू फ्री भेंडी तयार करणं हे महत्त्वाचं होतं. मग त्यासाठी रेसिड्यू फ्री औषधं कोणती आहेत, काय आहेत याचंसुद्धा शोध घेणं गरजेचं होतं. मग त्यातच शोध घेता घेता मला पितांबरीचं गोमय हे सापडलं की पितांबरीचं गोमय वापरून आपण साधारणतः रेसिड्यू फ्री भेंडी म्हणजे जे खतं जे वापरतो त्यासाठी आपण ते वापरू शकतो.
अच्छा. अरे वा. हां.
त्या काळामध्ये एक एक्सपोर्टर आहेत, त्या एक्सपोर्टरांची मी भेट घेतली. एक्सपोर्टरना गावामध्ये आणून एक्सपोर्टर आणि शेतकरी यांच्या समोरासमोर चर्चा घडवून रेट फायनल केला की इथे रेट काय द्यायचा, शेतकऱ्यांचं आणि एक्सपोर्टरचं पटलं आणि तिथून मग त्या ठिकाणी त्याच्यामध्ये असं होतं की बियाणं एक्सपोर्टरनी पुरवायचं, पूर्ण औषधं जी रेसिड्यू फ्री औषधं वगैरे असतील ही त्यांनी स्वतः पुरवायची, त्याची फवारणी करायला सुद्धा माणसं त्याचीच असतील, आमचं कोणीही नाही त्यामध्ये, आपण फक्त काढायचे, भेंडी काढायची आणि बॉक्समध्ये 5 किलोचा बॉक्स असेल त्याच्यामध्ये पॅकिंग करायची, पॅकिंग ते उचलून इथनंच वाहतूक खर्चसुद्धा त्या एक्सपोर्टरचा.
अच्छा. हां. अच्छा. अच्छा अच्छा. एक्सपोर्टर.
अशा प्रकारे ते जी साखळी होती ही साखळी तयार झाली आणि आमची भेंडी निर्यातीला सुरुवात झाली. मग आमची पोळीची भेंडी केव्हा इंग्लंडला असेल, कधी अमेरिकेला असेल, कधी आखाती देशामध्ये असेल, म्हणजे आम्हाला अभिमान वाटला की आमची पोळीची भेंडी परदेशात जाते.
क्या बात.
आणि त्याचं बाहेरच्या लोकांनासुद्धा एक लौकिक वाटत होता की अरे पोळीची भेंडी इंग्लंडला जाते, पोळीची भेंडी अमेरिकेला जाते. आणि त्याच्यामध्ये गावच्या शेतकऱ्यालासुद्धा एक लौकिक वाटायला लागला, नवल वाटायला लागलं, आपला भाजीपाला परदेशात जातो कुठेतरी.
म्हणजे एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं करता करता आपण ह्या मार्ग साध्य केलेला आहे.
हो, निश्चितपणे.
गुरुनाथजी, भाजीपाला या विषयावरती तर आपला एक हातखंडा आलेला आहे. जरा आम्हाला थोडक्यात सांगू शकता का की या क्षेत्रात सध्या आव्हानं काय आहेत आणि त्याच्यावरच्या आपण शोधलेल्या उपाययोजना कोणत्या?
आजकाल आपण जर पाहिलं की अनेक युवक आहेत, हे युवक शेतीकडे वळत आहेत किंवा अनेक शेतकरी आहेत शेतीकडे वेगळ्या आशेने पाहत आहेत, एक शेती एक व्यवसाय म्हणून शेतीकडे पाहतात.
बरोबर.
परंतु हे सगळं शेती व्यवसायात उतरत असताना आव्हानं देखील आपल्यासमोर खूपच आहेत. आणि सगळ्यात मोठं आव्हान आज जे आहे प्रामुख्याने की हवामान आहे, या हवामानाचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर झालं आहे.
खूप जास्त. बरोबर.
म्हणजे अवकाळी पाऊस येत असतो, अचानक वातावरणामध्ये बदल होत असतो आणि त्यामुळे केलेली भाजीपाला जी पिकं असतील, शेती पिकं असतील, हे नाहीशी होतात किंवा त्याच्यावर अनेक रोगांचा प्रामुख्याने प्रादुर्भाव होत असतो.
होऊ शकतो.
तर त्यासाठी काय केलं पाहिजे, आपण हवामानाचा अभ्यास केला पाहिजे. कोणत्या हवामानामध्ये कोणतं पीक घेतलं पाहिजे, थंडीच्या रब्बी असेल, रब्बी काळ म्हणजे थंडीचा, त्यामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, उन्हाळ्यामध्ये कुठलं पीक घेतलं पाहिजे, किंवा पावसाळा लांबतोय तर त्या अगोदर आपण कशी पूर्वतयारी पावसाळ्याच्या अगोदर केली पाहिजे. उदाहरणार्थ जर आपण आता पाऊस आज पडतोय, पण आपल्याला जर पाऊस एवढा लांबला आहे की 1 ते 2 महिने पाऊस लांबलेला आहे आणि कोकणातल्या शेतकऱ्यांना आता भाजीपाल्याची लागवड करायला हवी होती, परंतु ते आता होत नाही.
हो.
मग त्यासाठी काय केलं पाहिजे, तर पूर्वनियोजन केलं पाहिजे.
बरोबर.
म्हणजे पावसाळ्याच्या काळात त्याची नांगरणी करून त्याचे वाफे तयार करून ठेवले पाहिजेत, जेणेकरून पाऊस संपला की संपला ताबडतोब आपल्याला त्याच्यावर लागवड करता येईल. परंतु आता असं आहे की पाऊस थांबेल केव्हा, त्याची नांगरट होईल केव्हा, त्याचे वाफे तयार केव्हा, त्यामध्ये तो वेळ प्रामुख्याने हा निघून जात असतो.
निघून जातो.
म्हणजे हे आपण त्यामध्ये तयारी केली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की आज आपण जो शेतकरी आहे हा स्पर्धा करू लागलेला आहे. स्पर्धा कसली लागली आहे? उत्पादनाची, उत्पन्नाची नव्हे.
बरोबर.
मी किती उत्पादन काढतो, मग कमी उत्पादनामध्ये जास्त उत्पन्न कसं मिळेल हे पाहिलं पाहिजे.
हां. हा एक मुद्दा आहे. बरोबर आहे.
त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आज भरमसाठ प्रमाणामध्ये आजचा शेतकरी जो आहे हा शेतकरी रासायनिक खतांचा वापर आपल्या शेतामध्ये करतो, रासायनिक कीटकनाशकांच्या फवारण्या आपल्या शेतामध्ये करतो. म्हणजे काही काही वेळ शेतकरी हा अनावश्यक गोष्टी, म्हणजे त्याला परिपूर्ण ज्ञान नसतं.
खरंय, खरंय.
मग शेतकऱ्यांनी एक विद्यार्थी बनलं पाहिजे, त्यांनी पूर्ण ज्ञान त्यातलं घेतलं पाहिजे. यासाठी काय केलं पाहिजे, त्यांनी आपलं माती परीक्षण केलं पाहिजे. माती परीक्षण करून आपल्या मातीमध्ये कुठल्या घटकाची कमतरता आहे ते पाहिलं पाहिजे.
हां.
म्हणजे कोणत्या खताची कमतरता आहे, सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे का, कोणत्या घटकांची कमतरता आहे, याची माहिती त्यांनी करून घेतलं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा उपयोग करून त्या शेतामध्ये खतांचा वापर असेल हे प्रामुख्याने त्याने वापरलं पाहिजे. मग यासाठी काय केलं पाहिजे पहिल्यांदा, तर आपल्याला उत्पादन खर्च जो आहे हा कमी केला पाहिजे. मग उत्पादन खर्च कसा कमी होईल, तर उत्पादन खर्च आपण जर पाहिलं की आज प्रभावीपणे ठरणारी जे आपले पाण्यातून दिले जाणारे वॉटर सोल्युबल आहेत, ही वॉटर सोल्युबल अतिशय महत्त्वाची आहेत की ते जवळजवळ 100% पिकाला लागले जातात.
हां. खरंय.
आपण रासायनिक खतं वापरतो त्यापैकी 100च्या 100% वापर लागले जात नाहीत किंवा ते वापरले जात नाही, म्हणजे ते 20 ते 25%च यूज केले जातात.
बरोबर.
आता याच्या म्हणून ह्या वॉटर सोल्युबल असतील, पाण्यातून दिले जाणारे विद्राव्य खते आहेत, विद्राव्य खतांचा वापर या ठिकाणी केला पाहिजे. आता उदाहरणार्थ जर आपण द्यायचं झालं या ठिकाणी तर पितांबरीचं सुबर आहे, त्यानंतर UNA
खरंय.
32.
32 आहे, हे वापरलं पाहिजे. त्यानंतर APP आहे, याचा वापर त्याच्यामध्ये केला पाहिजे. आणि हे अत्यंत प्रभावी अशी पिकांसाठी ते आहेत आणि मी स्वतः ते वापरून पाहिले आहेत.
बरोबर.
म्हणजे कलिंगडचं पीक असेल, माझं भाजीपाल्याचं पीक, कुठलेही भेंडीचं पीक असेल, ह्या सगळ्यांमध्ये त्याचा मी वापर केला आणि अत्यंत प्रभावी ते ठरलेले आहेत.
हां. बरं. आपला तो अनुभव कसा होता मग त्यावेळचा?
एकदम ज्याला आपण म्हणतो की 50 भेंडीचे तोडे 50 व्हायचे तर ते 50-60पर्यंत तोडे वाढलेले आहेत.
अरे वा वा वा.
त्यानंतर त्याची ग्रीनरी असेल, ह्या सगळ्या गोष्टी उत्पादनामध्ये त्याचा निश्चितपणे फायदा झालेला आहे या ठिकाणी
10 ते 15% आपलं उत्पादन त्याच्यामध्ये वाढतं आहे त्याच इनपुट कॉस्टमध्ये.
त्याच्यामध्ये.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आता आव्हान म्हणजे आपण शेतकरी काय झालेलं आहे की स्पर्धा, मगाशीच मी सांगितलं स्पर्धा करतोय की आपलं उत्पादन वाढवायला त्यांनी सुरुवात केली पाहिजे. शेतकऱ्याने हे पाहिलं पाहिजे की मार्केटमध्ये आज कशाची आवश्यकता आहे, काय म्हणजे आपण जे पिकेल ते विकेल असं नाही, जे विकलं जातं ते पिकवलं पाहिजे.
हां, करेक्ट. हा खरा मूलमंत्र आहे.
नाहीतर आपण मार्केटमध्ये काय होतं की आज समजा 1 टन भेंडीची आवश्यकता आणि मार्केटमध्ये आज आपण 3 टन भेंडी घेऊन गेलो तर त्या ठिकाणी भाव कोसळला जातो.
कोसळले भाव कोसळणार.
मार्केटमध्ये आपलं जे उत्पादन आहे हे उत्पादन शॉर्टेज कसं जाणवतं हे आपण पाहिलं पाहिजे. आताच याच्यामध्ये पाऊस पडतोय म्हणून भाजीपाल्याचं शॉर्टेज आहे म्हणून आपण भाजीपाल्याचे भाव गगनाला भिडलेले दिसतात. परंतु ज्या वेळेस अगदी पाऊस गेला की भरमसाठ भाजीपाला मार्केटमध्ये येतो आणि 5 ना 6 रुपये किलोने तो विकला जातो आणि आज त्याचं शॉर्टेज आहे म्हणून तो 100 रुपये किलोने विकला जातो.
खरंय खरंय. बरोबर.
म्हणजे याचं नियोजन केलं पाहिजे.
आता आपण बोलता बोलता जो शॉर्टेजचा उल्लेख केला, म्हणजे डिमांड आणि सप्लायमध्ये जी मिसमॅच होणार आहे ते शेतकऱ्यांनी स्वतः काही शॉर्टेज निर्माण करायचं नाही असं आपल्याला म्हणायचं आहे ना?
नाही, शेतकरी शॉर्टेज तयार करायचं नाही, मार्केटमध्ये आपल्याला मागणी किती आहे, हां, मागणीनुसारच आपण पुरवठा केला पाहिजे.
तेवढा पुरवठा
मागणीपेक्षा आपण जर पुरवठा जास्त केला तर निश्चितपणे आपला भाजीपाला तिथे गेल्यानंतर त्याचे भाव कोसळणार आहेत, हे शेतकऱ्यांनी पाहिलं पाहिजे.
कोसळतील. गुरुनाथ सर, आता तरुण मुलांनी शेतीमध्ये उतरण्यासाठी आपण त्यांना काय सल्ला द्याल?
पूर्वीच्या काळी एक मराठीमध्ये सुभाषित एक प्रकारचं बोललं जायचं की उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं गणलं जायचं.
हां, बरोबर.
पण त्या काळानंतर एक बदल झाला त्यामध्ये की उत्तम नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती असं हे झालं.
शेती, हां.
त्यामुळे त्या काळामध्ये शेतीकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे हा दृष्टिकोन बदलला गेला. म्हणजे शेती फक्त उदरनिर्वाहापुरतीच राहिलेली आहे की काय एवढंच फक्त झालं. परंतु आजचा जो युवक आहे ह्या युवकाने शेतीकडे आज जर आपण पाहिलं चांगल्या दृष्टिकोनातून आपला दृष्टिकोन बदलला तर शेती हा उदरनिर्वाहाचा व्यवसाय न राहता तो एक उद्योग बनवला पाहिजे.
अरे वा, बरोबर
त्याच्याकडे उद्योग म्हणून आपण पाहिलं पाहिजे. कारण आज आपण पाहिलं जगामध्ये जर शेतकऱ्याने शेती लावायची बंद केली, शेतीची उत्पादनं जर बंद झाली तर जगात कोणाला काही खायला मिळणार नाही, म्हणजे अन्ना वाचून भुकेचे राहतील अशी अवस्था आहे.
बरोबर.
म्हणजेच शेती ही सर्वश्रेष्ठ आहे की पूर्वी याला म्हटलं जायचं की बळीराजा, तर तो बळीराजा म्हणून त्याला बळी दिला जायचा आता मधल्या काळामध्ये आणि त्याला राजा बनवला जायचं असं होतं.
हां. <laughs> अरे बापरे बाप!
परंतु आता त्याला बळीराजा न म्हणता त्याला अन्नदाता म्हटलं पाहिजे. खरं की ती पूर्ण जगाला तो अन्न पुरवतोय, म्हणजे तो दाता आहे.
अगदी मौलिकपणे आपण बोलतोय.
तो ऊन पाऊस, ऊन वारा पाऊस सगळं सहन करतो आणि तो घाम गाळून अन्न पिकवतो आणि जगाला तो खायला देतो. त्याला अन्नदाता ही नवीन उपाधी आता मला वाटतं त्याला देणं गरजेचं आहे. आणि जर ही उपाधी जर दिली तर निश्चितपणे मला वाटतं आजचा जो तरुण आहे की ते नोकरीकडे एक चांगल्या आशेने पाहतो, त्याऐवजी तो काय होईल, शेतीकडे चांगल्या नजरेने पाहायला सुरुवात होईल. आणि आत्ताच्या अलीकडच्या काळामध्ये आपण पाहतो की बरेचसे तरुण आहेत हे चांगल्या प्रकार आपली नोकरी सोडून शेती क्षेत्रामध्ये आलेत. कोणी इंजिनियर असेल, कोणी काय असेल, शिक्षक असेल, असे नोकरी सोडून शेती व्यवसायामध्ये, कारण त्यांनी त्यांचा शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे आपला.
येत आहेत.
मग शेतीकडे उद्योग म्हणून पाहताना काय केलं पाहिजे, तर शेतीमध्ये ड्रॉबॅक काय आहेत हे शोधले पाहिजेत. आपण त्यावर काय उपाययोजना कशी करता येईल.
बरोबर.
उदाहरणार्थ जर की काही पिकं आहेत ते आपल्याकडे घेणे अशक्य आहेत, मग त्याला शक्य कशी करता येतील.
हं.
मग उदाहरणार्थ की जी थंडीच्या दिवसामध्ये आपल्याकडे पिकं येतात पण त्या काळात बाजार पडलेला असतो किंवा कोसळलेला असतो, मग तीच जर आपण उन्हाळ्यामध्ये जर पिकं घेतली, उदाहरणार्थ टोमॅटोसारखं पीक असेल, कोथिंबीर असेल, तर त्यासाठी आपण सेडनेट उभारलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
सेडनेट जर उभं केलं तर आपण जी पिकं हिवाळ्यामध्ये घेतो तीच आपल्याला उन्हाळ्यात देखील घेता येतील आणि त्याच्यापासून जास्त उत्पन्न आपल्याला मिळवता येईल, हे पाहिलं पाहिजे.
बरोबर, बरोबर.
आता कोकणामध्ये तुम्हाला एक सांगतो की एक ड्रॉबॅक असं आहे आपल्याकडे की माळ रान, ज्याला वर्कस रान म्हणतो, हे पडीत म्हणून गणलं जातं की ते कोणी खिजगंतीमध्ये धरलं जात नाही, फक्त भात शेती चांगली असं गिणलं जातं.
हो, हो. हो. हो.
परंतु खरं जर पाहिलं तर भात शेतीपेक्षा ह्या माळ रानावर आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेतं. उदाहरणार्थ आंबा आहे, आंब्याची बागायत केली पाहिजे, नारळ आहे, पोपळी असेल, सुपारी याची बागायत केली पाहिजे की आज त्याला चांगलं मार्केटमध्ये मागणी आहे, किंवा मिरी आहे त्याची लागवड केली पाहिजे.
बरोबर.
त्यानंतर आपण जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला तर त्या ठिकाणी ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं.
बरोबर, बरोबर.
मग कोकणातल्या शेतकऱ्याचं आपलं क्षेत्र कमी आहे, ठीक आहे, परंतु त्या क्षेत्रानुसार आपलं पूर्ण क्षेत्र आहे, अर्धा एकर 1 एकर ऊसाची लागवड करून पहा. ऊसाची लागवड करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, जसं एखादा समूह स्थापन केला पाहिजे.
बरोबर.
सगळ्या शेतकऱ्यांनी एक एक एकर लागवड करा, अर्धा अर्धा एकर करा आणि सगळ्यांनी एकत्र येऊन एखादं ऊसाचं गुऱ्हाळ टाका, गुळाचं.
हां.
आज मुंबई मार्केट आपल्या जवळ आहे, ह्या मुंबई मार्केटमध्ये पूर्ण देशातून भाजीपाला असेल, शेती उत्पादन असेल, हे सगळे येत असतात. मग आपण स्वतः इथे ऊसाची लागवड केली आणि सेंद्रिय गूळ जर तयार केला, आज सेंद्रिय गूळ जर आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर 100 रुपये किलो आहे.
बरोबर, बरोबर. हो, हो.
तोच बाजार आपल्याला या ठिकाणी म्हणजे थेट विक्री जर आपण केली तर चांगला नफा मिळेल. म्हणजे एक उद्योग म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. किंवा पॉली हाऊस आहे, या पॉली हाऊसमध्ये आपल्याला कुठल्या प्रकारची पिकं घेता येतील त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे, त्यानुसार आपण त्याच्या पिकं घेतली पाहिजेत. म्हणजे माझ्या तरुण वर्ग जो आहे ह्या तरुण वर्गाला एकच म्हणणं आहे या ठिकाणी की आपण शेतीकडे उदरनिर्वाहाची शेती म्हणून न पाहता एक उद्योग म्हणून त्याच्याकडे पाहिलं पाहिजे.
उद्योगाची.
शेतकरी आहे हा उद्योजक बनला पाहिजे, तो प्रक्रिया करणारा बनला पाहिजे, तर निश्चितपणेच भविष्यामध्ये शेतीला सोन्याचा दिवस आल्याशिवाय राहणार नाही, कारण तो एक उद्योग म्हणून तो उभा राहिला जाईल.
म्हणजे तरुणाने स्वतःला कमी समजता कामा नये,
मुळीच नाही. आजचा तरुण हा कमी नाही आणि आजचा तरुण हा पूर्वीच्या पिढीपेक्षा बुद्धिमान आहे.
बुद्धिमान आहे,
त्याच्याकडे वेगवेगळं टेक्निक आहे, अभ्यास आहे, त्याच्या जोरावर तो शेतीला चांगल्या प्रकारचे दिवस तो आज आणू शकतो आणि एक उत्तम शेतकरी म्हणून तो उभा राहू शकतो. आता फार्मर्स प्रोड्युसर कंपनी शासन आहे, सरकार आहे, सरकार त्याला मदत करे, फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे.
FPC येतात, बरोबर
आपण एकट्याने शक्य नाही होत, परंतु जर समूहाने जर आलो, आपले ग्रुप स्थापन केले, आपले शेतकरी गट जर स्थापन केले तर शेतकरी गटाच्या माध्यमातून आपल्याला हव्या त्या गोष्टी त्या ठिकाणी करता येऊ शकतात.
बरोबर.
म्हणजे एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
सुपंथ किंवा लेखणी बंदूक घ्यावा तागडी वा नांगर, हिंदवी वा चाकर, एक रक्ताचेच आहो साक्ष देई आतडी. ही जी कविता आहे, हिंदपुत्रांनो स्वतःला लेखिता का बापडे, तुम्ही स्वतःला कमी समजता कामा नये, असा तुम्ही आज तरुणांना संदेश देत आहात.
बरोबर आहे, स्वतःला अजिबात कमी लेखू नये.
एका यशस्वी शिक्षकापासून सुरू झालेला आपला हा प्रवास आज आपल्याला शेतीनिष्ठ पुरस्कार प्राप्त करण्यापर्यंत येऊन ठेपलेला आहे. गुरुनाथजी, आपल्या या सर्व प्रयत्नांना आमचा नमस्कार आणि आपल्या भावी वाटचालीसाठी आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो. शेतीविषयक समस्या जाणून घेण्यासाठी आणि शेती क्षेत्रातली खात्रीपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी पितांबरी ॲग्रीकेअर डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पितांबरी ॲग्रीकेअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. धन्यवाद.